तुमच्याबद्दलची माहिती सांगा, नावापासून सांगा.
अच्छा. अ, मी अ, गणेश सदाशिव घोडेकर. अ, मी गणेश सदाशिव घोडेकर. अ, सध्या मी कीर्तन प्रवचनं करतो आणि कीर्तन प्रवचनं करता करता मी हे एक छोटंसं संकुल चालवतो. त्या माझ्या संकुलाचं नाव आहे अ, भक्तिशक्ती अ, गुरुकुल वारकरी संस्था, जे की भक्तिशक्ती फाउंडेशन नावाचं आमचं एक एन जी ओ आहे. त्या एन जी ओच्या माध्यमामधून आम्ही हे सगळं चालवतो. आणि इथे साधारणपणे आम्ही अ, गरजू मुलं, गरीब मुलं आणि ज्यांना थोडंसं आध्यात्मिक शिक्षण घेण्याची इच्छा आहे अशी मुलं, या तीन प्रकारची मुलं आमच्या संकुलामध्ये आम्ही सांभाळतो. आणि इथे शाळेबरोबरच संगीत असेल, स्पोर्ट्स असेल, अ, नीतिमूल्य आणि विज्ञान, या सगळ्याच गोष्टींचं आम्ही त्यांना सामान्यपणे शिक्षण देतो. आणि हे अतिशय अ, थोड्या मानधनामध्ये अ, ह्या मुलांना इथे सांभाळलं जातं.
कधीपासून चालवताय ही संस्था?
अ, स संस्था मागचे अ, हे पाच वर्ष पाच वर्ष चालवतो. तेरा मुलांपासून आम्ही पाच वर्षापूर्वी सुरुवात केली. दरवर्षी पंचवीस तीस मुलं आम्ही घेतो. हळूहळू हळूहळू क्षमता आमची आम्ही वाढवत आता शंभरपर्यंत आलो आहोत.
आणि मला कळालं की तुमची सहचारिणी पण यात सहभागी आहे. तुम्ही दोघं मिळून हे करता असं कळालं.
येस, परंतु सर ती ती जॉब करते.
हो.
ती आत्ता कॅपजेमिनीमध्ये आहे. पूर्वी नऊ वर्ष टी सी एसमध्ये होती. आत्ता यंदापासून ती कॅपजेमिनीमध्ये आहे. ती प्रत्यक्ष तिचा रोल नाही, ती फक्त आर्थिक मदत करते आणि प्रत्यक्ष मी काम करतो.
पण हे तुम्हा दोघांना हे असं काहीतरी करावं असं का वाटलं?
अ, समाजामध्ये सोशल काम करणाऱ्या लोकांची ॲक्च्युअलच कमी आहे. म्हणजे इथे राजकारणाच्यासाठी घरोघरी कार्यकर्ते उपलब्ध आहेत आणि धर्मकारणाच्यासाठी सुद्धा प्रत्येक वाडी वस्तीवर कार्यकर्ते उपलब्ध आहेत, पण समाजकारणाच्यासाठी माणसं नाहीत. म्हणून काहीतरी समाजकारण आपल्याकडनं झालं पाहिजे आणि समाजाची एक गरज, अध्यात्म माने नीतिमूल्य शिकवायची, ती समाजाची गरज आहे. समाजामध्ये जर शांती नांदावी, सलोखा नांदावा असं वाटत असेल तर सर्वाधिक महत्त्वाचं आहे त्यांना नैतिकता शिकवली पाहिजे. म्हणून आम्ही प्रयत्न करतो.
पण मग आपल्या शाळेमध्ये सगळ्या जाती धर्मांची मुलं घेतली जातात.
येस, सगळ्या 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 जाती धर्माची, म्हणजे संप्रदायाला धर्म असायचं काही कारण नाही. धर्मामध्ये अनेक संप्रदाय असतील, पण संप्रदायाला धर्म असायचं काय कारण नाही. म्हणजे कबीरजींपासून तर वेगवेगळ्या अठरा पगड जाती धर्मातले लोक संत म्हणून वारकरी संप्रदायानं स्वीकारलेच. अगदी बाराव्या शतकापासून. म्हणजे तुमच्या तुमची फुले शाहू आंबेडकरांची जी चळवळ आहे
आमची
समाजाची किंवा शासनाची, तर ह्या चळवळीच्या कितीतरी अगोदरपासून वारकरी परंपरेनं समता निर्माण करण्याचं काम समाजामध्ये केलेलंच आहे, स्ट्रॉंगली केलेलं आहे. म्हणजे ज्या काळामध्ये स्पृश्य अस्पृश्य अशाही गोष्टी होत्या त्या काळामध्ये सगळ्या लोकांना एकत्र करून पंढरपूरच्या वाळवंटामध्ये काला करणं, इथूनच खऱ्या समतेला सुरुवात झालेली आहे आणि तो वि त्या विचाराचा आमच्यावर प्रभाव आहे, म्हणून आम्ही त्या बाजूनं काम
वारकरी संप्रदायामध्ये धर्माला जागा नाही हे मी ऐकत आलेलो आहे. तर त्या पद्धतीनंच तुमचं चाललं आहे असं वाटतंय. किती करायची आहे मोठी ही संस्था, किती मोठी व्हावी असं वाटतं?
<laughs> नाही नाही ॲक्च्युली किती मोठी व्हावी असं काही ठरवलं नाही. काम सुरू करतानाही काही ठरवलं नव्हतं. सहज हे आपण काही करू शकतो या भावनेतनं ते सुरू केलं. आणि माझी क्षमता म्हणजे याच्यासाठी जाहीर मदतीचं आव्हान न केल्यामुळे त्याच्या वाढीला काही मर्यादा आहेत. परंतु असं म्हणतात सत्यसंकल्पाचा दाता ज्ञानेश्वर, जे काय आपली भावना जर चांगली असेल तर हळूहळू हळूहळू समाजाला आपलं काम जर पसंत पडलं तर माणसं मदत करतात, मदत करण्याच्या भूमिकेमध्ये येतात. आम्ही त्याचा थोडासा अनुभव घेतो आहोत आणि आता शंभरपर्यंत आहे. एक एक शाळा सुरू करण्याचा मानस आहे पुढच्या एक दोन वर्षांच्यामध्ये. म्हणजे निवासी मुलं सांभाळणं थोडं अवघड आहे, तर त्याच्याऐवजी पूर्ण दिवसभर सांभाळून संध्याकाळी त्यांच्या घरी जर मुलं जाऊ शकली तर ते काम अधिक जास्ती ताकदीनं करता येईल. आणि त्या बाजूनं थोडेसे पुढच्या एक दोन वर्षामध्ये प्रयत्नशील आहोत.
समाजानं काय मदत करावी तुमच्या कामात, काय अपेक्षा आहे?
समाजानं आमच्या कामामध्ये काही मदत करावी, थोडंसं आमचं जे भोजन आहे त्याच्यामध्ये समाजानं सहभाग नोंदवावा. किराणा असेल, धान्य असेल, बाकी समाजाकडून आम्हाला जास्तीची अपेक्षा नाही. फक्त काही विशिष्ट वेगवेगळे स्किल जर कुणाकडे असतील तर त्याने ते स्किल आमच्या मुलांना द्यावं. म्हणजे रोजगारासाठीचे जेवढे काही स्किल्स आता उपलब्ध आहेत, अगदी बांधकाम करण्यापासून तर टेलरिंगपर्यंत कुणाला काही येत असेल आणि त्याला जर आमच्या मुलांना ते शिकवण्याची इच्छा असेल तर त्याने ते शिकवावं. म्हणजे आताही तुम्ही बाहेर पाहिलं तर ती आमची मुलं आता पाया खोदतायत, म्हणजे तिथे त्यांचं काम चालू आहे. हे त्यांना भविष्यामध्ये आलं पाहिजे. रोजगाराभिमुख शिक्षण देता आलं पाहिजे, कारण आमच्याकडे येणारी मुलं सामान्य कुटुंबातली आहेत, गरीब आहेत, ते एकदम महागडं शिक्षण नाही घेऊ शकत. पण मग ते महागडं शिक्षण नाही घेऊ शकत म्हणून त्यांना रोजगारापासून वंचित नाही ठेवता येणार. पण ज्या गोष्टी त्यांना भविष्यामध्ये रोजगार निर्माण करून देतील त्या गोष्टी त्यांना शिक्षण देता देता शिकवाव्यात, हा मानस.
एक सुंदरसा तुकाराम महाराजांचा कुठलाही आठवेल तो अभंग जो तुमचा खूप आवडीचा आहे, असा एक एखादा अभंग,
अरे बापरे, तर तुकाराम महाराजांचे अभंग तर आता दररोज मी तेच करतो समजा कीर्तन प्रवचन.
एक तुमच्या आवडीचा अभंग असा सुंदर, कारण किती केलं तरी हा तुमचा आमचा बाप आहे, आपल्या बापाची आठवण म्हणून. आणि मी हे जे तुमच्याशी बोलतोय, हा एखादा अभंग किंवा.
एखा एखादी ओळ गाऊ. विष्णुमय जग विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ विष्णुमय जग.
धन्यवाद.